नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना नेत्या म्हणजे एक महिला नेतृत्व म्हणून पुढे आलेल्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या वतीने मागील वर्ष दोन वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असे विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. या उपक्रमांच्या माध्यमातून अनेक महिला नेते, पदाधिकारी यांनी त्यांना पाठिंबा देत, शिवसेनेच्या नेत्यांनी पाठिंबा देत हे कार्य यशस्वी केले आहे. यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात न्यू HOME MINISTER खेळ पैठणीचा हा कार्यक्रम देखील आयोजित आहे. या कार्यक्रमासाठी वैशाली सूर्यवंशी यांच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचे नियोजन केलं आहे आणि क्या कशा पद्धतीने आवाहन करणार आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत.
मी गेल्या दोन वर्षापासून अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या पाचोरा भडगाव मतदारसंघात घेते आहे. मागच्या वर्षी देखील हळदी कुंकवाचा कार्यक्रम, मंगळागौर असेल, आम्ही होळी खेळण्याचा कार्यक्रम महिलांसाठी घेतला आणि यावर्षी सुद्धा हळदी कुंकवाचा कार्यक्रम येत्या एक तारखेला मोठे सिने अभिनेता आहेत क्रांती नाना मळेगावकर आणि त्यांची कन्या सह्याद्री मळेगावकर या दोघांचा खूप उत्कृष्ट असा न्यू HOME MINISTER म्हणून कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक तारखेला संध्याकाळी पाच वाजता ऑर्केस्ट्रा असणार आहे आणि सहा साडेसहा नंतर क्रांती नानांची एंट्री होऊन तो कार्यक्रम तिथं अतिशय सुंदर अशा असा कार्यक्रम होणार आहे. विविध स्पर्धा तिथे घेतल्या जाणार आहेत आणि अगदी चांगले चांगले बक्षिस बक्षिसांची लयलूट या कार्यक्रमामध्ये आहे. त्यामुळे मी माझ्या माता भगिनींना एकच सांगेल की या हळदी कुंकवाचं हे सौभाग्याचं लेणं जे आहे हे लुटण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्तच्या संख्येने उपस्थित राहावं आणि भरभरून आनंद घ्यावा ही मी आपल्या सगळ्यांना एक आवाहन करते. आणि त्या ठिकाणी काही बचत गटाच्या माध्यमातून काही महिलांनी खाण्याचे स्टॉल सुद्धा लावलेले आहेत, त्यामुळे आपण तिथे खाऊन एन्जॉय करू शकतात आणि भरभरून आनंद घेऊन अगदी मनसोक्त असं आनंद मिळाव्यासारखं स्वरूप त्या कार्यक्रमाला येणार आहे. त्यामुळे मा सर्व सबंध माता भगिनींना मी पुन्हा विनंती करते की आपण जास्तीत जास्तच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
एकंदरीत महिलांसाठी बक्षिसांचे लयलूट, यामध्ये फ्रीज, टी व्ही, इस्त्री, त्याबरोबर गॅस, त्यानंतर चक्की या अशा बक्षिसांची या ठिकाणी लयलूट होणार आहे. कैलादेवी मंदिराच्या बाजूला जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती हा कार्यक्रम पाळणार पार पडणार आहे. वैशालीताईंच्या वतीने तमाम परिसरातील महिलांना या कार्यक्रमाबाबत निमंत्रण मिळालेलं आहे. आव्हानात्मक भूमिका त्यांनी घेऊन आव्हान केलेलं आहे. या कार्यक्रमाला आपण यश नक्कीच भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या कामगिरीवर विश्वास ठेवत पाचोरा शहरातील अनेक महिलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्या अनुषंगाने अनिता पाटील नामक ज्या महिला आहेत त्यांनी देखील ताईंच्या अनेक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि त्यांना पाठिंबा देत अनेक कार्यक्रमामध्ये या यापुढे देखील ते सहभाग नोंदवणार आहेत.
HOME MINISTER या कार्यक्रमासाठी त्यांनी देखील तयारी केली आहे. काय सांगाल ताई?
आम्ही ताईंसोबत दीड ते दोन वर्षापासून काम करतो आहे. तर ताईंनी एकच विडा उचलला आहे, ऐंशी टक्के समाज समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. म्हणून मागच्या वर्षीसुद्धा ताईंनी हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम घेतला होता तो अगदी छान प्रकारे घेतला होता. तर आम्हाला यावर्षीसुद्धा डिसेंबरपासूनच महिलांचे कॉल येत होते की ताई तुमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा केव्हा घेणार आहेत असं. म्हणूनच आम्ही ताईंना पाठिंबा देणार आहेत आणि ताई जे जे कार्यक्रम घेतील ताईंसोबत आम्ही उभे राहून पूर्ण कार्यक्रम अगदी छान आणि आनंदाने पार पाडणार आहेत.